गवळीनगरचा आक्रोश. SATARA जिल्हा, PATAN तालुका, निसर्गाच्या कुशीत असलेले एक गाव गवळीनगर. पण या सौंदर्यामागे दडलेला आहे अनेक वर्षाचा संघर्ष. स्वातंत्र्यानंतरही या गावात फक्त वाट पाहायला मिळाली आहे, पक्क्या रस्त्याची वाट कधीच नाही.
आलाय तुम्ही आता अ, किती लांब आहे इथनं गावाला यायला वगैरे असं?
लांब बसणं आलो, लांबपासून तिकडून आलो.
हां,
मोर
तर किती वेळ किती वेळ लागला चालत यायला?
तरी तीन चार तास लागले, तीन अडीच तास लागले.
यायला का?
हो,
मग आता दररोज येव- असंच अ, तुम्ही ये जा करता?
असंच असंच आम्हाला रुटीन काय कोंडा पेंड आणि दळण काय नसलं तरी असं चालत जायला लागतं, चालत यायला लागतं.
अ, तुम्हाला आता इथं व्यवसाय काय करता, शेती वगैरे काय?
काय नाही आम्हाला. आता डोंगरात काय पिकतंय, काय डोंगरात आहे ते डोंगर.
मग हा म्हणताय कोंडा वगैरे तुम्ही आणताय, मसर आहे का?
हो, मसरं आहे ना आमची. हो, जनावर आमची ते ते खालीच जातो मुरगीरला.
मग दूध वगैरे घालायला कुठं जाता? मुरगीला जाता?
हो, मुरगीरला जातो.
मग आता पावसाळ्यात मग कसं होतं ना
पावसाळ्यात नाही बी ह्यातनीच जातो असं चालत.
असं का?
हो, ह्यातनीच खालती आमची वाहतूकच खायत नाही खाली पावसाळी, उन्हाळी पावसाळी हीच वाहतूक आमची.
मग आता अ, जंगल आहे ग जंगल आहे वगैरे अ, जंगल
आम्हाला रस्ता हो तर जंगल आहे की रस्ता नाही वगैरे नाही, काय नाही. आम्हाला नुसतं वाघ आहे तर गहू आहे तर शिव आहे, समजा जनावरं लई जबर आमच्याकडे आहे ते.
असं आहे का?
हो, आणि मग आम्हाला येत असे आता एकल्या दुसऱ्याला भ्या वाटतंय जायला बियायला.
किती वर्ष झालं साधारण ह्या रस्ता असा आहे त्याला?
आता ह्या रस्ता कधी आता त्यांच्या कधी सात आठ डोया होऊन गेल्यात असल्या, मला काय ह्यातली एवढी माहिती नाही, एवढं असं झालं असेल ना.
तुम्ही साधारण किती वर्ष झाले या गावात तुम्ही नांदायला आलाय
म्हणणं झालं तर की चाळीस पन्नास वर्ष झालं असेल.
असं झालंय?
हो,
मग काय रस्ता व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
अहो रस्ता व्हायसाठीच आम्ही एवढं करतोय. आम्हाला रस्ताच पाहिजे होता मेन ना. आमचं भविष्य असं गेलं ते गेलं, पण आमच्या मुलांचं तरी चांगलं झालं पाहिजे ना.
मग आता पोरं गावातली शिकायला आजी कुठं जातात म्हणजे?
आता इथनी चालत कधी मुरगिरीपर्यंत जाते तर पाटणपर्यंत जाते, तर अशी चालतच जाते. आमच्या मुलांना काही गाडी आहे का, घोडं आहे का काय, ह्या रस्त्यातनी कसं जायचं?
मग आता मी जरा खाली पाटी बघितली होती एक, तिथं अं, हे केलं म्हणजे भूमिपूजन झाले रस्त्याचं असं, मग काय त्याच्यानंतर काय कोण आलं का नाही इकडं?
असं कोणच येत नाही. असे भूमिपूजक होते तर काय होते तर त्यांची नाही, आणि परत काय होते ते रिटर्न होते. हे असं योग्य रीतीचं काम आमचं होईना झालं.
असं आहे का?
हो,
मग आता जर एखादा आजारी पडलं समजा काय झालं तर त्याला काय आहे?
आम्हाला ते आजारी पडलं तर डालगं एवढं करायला लागतं आणि त्या डालग्याने दोघा चौघांनी उचलून न्यायला लागतं. आमची जर डिलिव्हरी एखादी बाईची व्हायची म्हणलं का नाही तरी आम्हाला डालगं करून डिलिव्हरीला न्यायला लागते, कराडापर्यंत पोचवायला लागतं आम्हाला.
असं आहे असं आहे. बरं आता मला एक सांगा, बसा, अं, तुम्ही दमलाय थोडं, पाणी बिणी आणले का काय?
पाणी नाही, काही नाही,
बरं. अं, आता एखाद्या अं, लस वगैरे मुलाला द्यायची असली किंवा लसीकरण असलं काय असलं तर मग मग काय कसं करता?
तरी बी ह्यातनंच खाली न्यायला लागते ते.
पोरं बारकी लहान पोरं
हो, लहान आवा बारा दिवसाचं असलं तेरा दिवसाचं असलं तरी आम्हाला इथनी खालीच काकत नाही, असं बांधायचा पोटासंगत घेऊन जायला लागतं खाली, मुरगिरीपर्यंत न्यायला लागते.
असं आहे. हां, मग आता ते सगळं हे सगळंच करताय, परत येताना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत की.
हो, मग तसंच आणायचं, आणताना बी तसंच आणायचं, नेताना बी तसंच न्यायचं. मूलबाळ आजारी पडलं तरी असंच न्यायचं.
मग असं कधी तुम्हाला प्रसंग घडलाय का की ह्या रस्त्यानं तुम्ही जाताय, एखादा वाघ बी आलाय, बिबट्या आलाय किंवा इतर कुठला प्राणी आलाय, त्याचं असं झालंय?
येते तर की येते तर की असं असते तर की असं. आता ते जेवढं जंगल आहे म्हणजे या जंगलात येणारच की.
असं काय गा घटना बिटना घडल्या का एखादी, बाबा आ, त्यानं अटॅक केलाय, त्यानं त्याच्यावर तुम्हाला कोणाला त्यांनी इजा झाल्या किंवा अ, तुम्हाला जखम झाल्या किंवा काय
झाल्याच की आता झाले असते, एवढ्यात काय आठवणीत नाही तर जा झालेच म्हणते ते.
असं आहे का?
हां, मागील माणसं म्हणते.
मग आता दिवसेंदिवस वाढतंय हे अ, संघर्ष अ, जनावरांचा आणि माणसांचा वाढतच चाललाय की वाढत चाललाय.
वाढतच चाललाय, वाढतच चाललाय.
जर का रस्ता नाही झाला तर काय परिस्थिती होईल या ह्या ह्याची?
अहो बिकट अवस्था आमची होणार. आम्ही काय एवढ्या जंगलात राहणार म्हणलं म्हणजे आमची अवस्था काय होणार? हां,
आता हे किती किलो तुम्ही अ, हे काय आहे त्याच्यामध्ये?
काय की सात आठ दहा किलो राशन मिळतंय ते आणले.
असं आहे का?
हो.
राशन मिळतंय.
हां,
मग आता हे सगळं आणलं म्हणजे आत्ताच एखाद्या भविष्याच्या मुलाला जर हे दिलं तर तो इथपर्यंत घेऊन येईल का?
ते कसं आणेल? त्याला येऊ शकतच नाही आणि ते मोकळं चालू शकत नाही, असं आहे ना.
हं. आता लाडकी बहीण योजना सरकार काढते, सगळं काढते, पण खरंच लाडक्या बहिणीकडे सरकारचं लक्ष आहे असं वाटतंय का तुम्हाला?
कसेच आहे, काहीच दिसेना झाले ना आम्हाला. आता लाडक्या बहिणी आता झाले, आता ते हे येते तर म्हणताना तेवढे भरून घेते तर आपलं किसं, आणि मग लाडक्या बहिणी अशाच जातात आई लोळत. काय त्यांचा फायदा आहे लाडक्या बहिणींचा? हा, तुम्हाला मतदान दिली तरी त्यांचं तेवढं खूप झालं ते.
मग तुम्हाला रस्ता जा मग तुम्हाला असं वाटतंय रस्ता झाला पाहिजे,
आम्हाला वाटतंयच रस्ता झालाच पाहिजे असं आमचा याची आई
काठी काठी हातातनं खाली पडली पाहिजे असं वाटतंय का?
मग पडलीच पाहिजे ना. एवढी आता एवढी अवस्था झाली आहे म्हणलं म्हणजे आम्ही काय केलं पाहिजे? आता आमच्या ह्या वयात हे एवढं आमच्या हातात काठी आली आहे आणि इथून पुढं आमच्या हातात काय येणार आणि आम्ही कशी चालत जाणार?
आता लहान जी मुलं आहेत शाळेत, शाळकरी पोरं कशी जाते ते आता शाळेत?
आता शाळकरी म्हणजे आता मोठा पाऊस होता, आमच्या मुलांची शाळा बंद झाली आणि असं ऊन पडलं की मग मुलं जाते ते चालत, त्याचा बघ्या खाईत आपली.
तुमचं नाव काय?
माझं नाव सगाबाई जानवर.
बरं, हेच गाव तुमचं डोनी, हे कोणतं गाव आहे ते?
हो, गवळीनगर.
गवळीनगर.
हां.
जिथे रस्ता नाही, दळणवळण नाही, जिथे साधे जगणेही मोठी लढाई आहे. पण खरी वेदना तेव्हा सुरू होते जेव्हा कोणी आजारी पडतं. उपचारासाठी गाडी नाही, रस्ता नाही, म्हणून रुग्णाला डालग्यात भरून खांद्यावर घेऊन जीवघेणी पायपीट करावी लागते. वेळेवर उपचार न मिळाल्याने अनेक निष्पाप या रस्त्याच्या अभावी हिरावले गेले आहेत. रस्ता नसणे म्हणजे गवळीनगरसाठी मृत्यूची वाट बनली आहे. वयोवृद्धांना धोका पत्करून प्रवास करावा लागतो. पायपीट, रानटी जनावरांचा धोका हा केवळ संघर्ष नाही, स्वातंत्र्यातील हे पारतंत्र्य आहे.
रस्ता मंजूर झाला, निधीही पडला, भूमिपूजनही झाले, पण रस्ता आजही जैसे थे वैसे अवस्थेत आहे. हा निव्वळ रस्त्याचा प्रश्न नाही, हा इथल्या नागरिकांचा विश्वासाचा आणि आत्मसन्मानाचा प्रश्न आहे.
काय सांगशील की अ, इथं आता तुम्ही ये जा करताय, साधारण एक दोन चार किलोमीटरचं अंतर आहे, हे पायी चालत यायचं, खडखळ रस्ता आहे, डोंगर जरा आहे, जंगल आहे सजा ससभोवताना. असा कधी प्रसंग घडलाय का की जा रानटी जनावरांनी कधी अटॅक केलाय माणसांवर, जनावरांवर?
अटॅक केला होता, पण ते ब- क- केला कसा अचानक ब- ब- आपण जाळीच्या आड आलं की अटॅक हे होणारच की आपल्या.
हं.
आता इथं ब- जंगल आहे म्हणजे होणारच की आपल्या.
भ्या वाटत नाही मग असं जाताना?
वाटतं की बा, अहो भिवून तरी काय करायचं, मग तिथनंच खाली जावं लागतंय ना. आता मग ब- मगाशीच म्हणलो का नाही, सात वाजता मी इथनं गेलो खाली. अहो वजपात आमचं ब- ब- ज- जीवनाचं आणायला बी तिथनंच जावं लागतंय.
बरं, व तुम्हाला बाजारला वगैरे जाण्यासाठी काय वाहनं, एस टी वगैरे इकडं?
इकडे इष्टी नाही, काय नाही. आता हे रोड केला, हेतनंच आम्ही जातोय, हेतनंच येतोय.
मग ह्या डांबर पडलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का? हे रस्ता झाला पाहिजे वाटतं?
डांबर तर पडलंच पाहिजे. मग एवढी आम्ही ब- ब- ग- गाव असून फायदा काय? मग गावात असून तरी फायदा काय?
मग मला
प्रयत्न करतोय, पण ते आता झाला तरी पाहिजे ना आपल्याला.
मग इलेक्शन आलं की सगळ्या पाट्या लागतात, भूमिपूजन होतं, ते सगळं होतंय.
अहो, होऊन काय करायचं? अहो हेतनं ब- मापताना आमचं ब- पाय आले तरी गाईला कितींदा ब- मापन केले हेतनं.
मग अजून काय नाही? सरकार खरंच फसवतंय तुम्हाला?
अहो फसवतोय तर काय.
आता इलेक्शन आले तर जे प- जिल्हा परिषद पंचायत समितीचे, आता लोक येतील काय तुमच्या दारात?
हम्म. लोक येणार की वर आता.
मग काय आता त्यांना मतदान करणार का तुम्ही?
मतदान ब- ह्या रस्त्याचं हे झाले की मतदान आम्ही करणारच नाही. हे रस्ता चालू करा, मग मतदान करतो.
कधी मिळणार या लोकांना न्याय? कधी थांबणार गवळीनगरच्या वाट लागलेल्या जीवनांचा आक्रोश? येथील लोकप्रतिनिधी या नागरिकांना न्याय देणार का? याच प्रतीक्षेत आहे संपूर्ण गवळीनगर.
या आणि यासारख्या संवेदनशील घडामोडीसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news.